Maharashtra badminton association, Beed जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन व श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या दरम्यान अंबाजोगाई येथे राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, ज्याचा शुभारंभ आज यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात इंडोर बॅडमिंटन हॉलमध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण हे होते, तर उद्घाटक म्हणून मानवलोकचे कार्यवाह अनिकेत भैया लोहिया यांच्या हस्ते बॅडमिंटन स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी अंबाजोगाई उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक श्री अनिल चोरमले, अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राकेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार व क्रीडा शिक्षक शिवकुमार निर्मळे, अविनाश मुडेगावकर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य शिवदास शिरसाट, डॉक्टर राजेश इंगोले, बबन भैया लोमटे, शिवाजी शिरसाट, प्रवीण देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. अंबाजोगाईत होत असलेल्या बॅडमिंटन स्पर्धेसाठी राज्यभरातून सुमारे शहात्तर संघ सहभाग झाले असून या स्पर्धेसाठी सुमारे दीड लाखापर्यंत बक्षीस ठेवण्यात आले आहे. गेल्या पाच वर्षापासून अंबाजोगाई शहरात रणजित चाचा लोमटे व प्रवीण भैया देशमुख व त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून ही स्पर्धा सातत्याने राबवून यशस्वी केल्याबद्दल व अंबाजोगाई शहराचे नाव लौकिक केल्याबद्दल मान्यवराकडून रणजित चाचा लोमटे व प्रवीण भैया देशमुख यांच्या कार्याचे कौतुक केले व सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देण्यात आल्या. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक सतीश मोरे यांनी टिपलेला या बॅडमिंटन स्पर्धेचा थोडक्यात वृत्तांत.
करतो. या स्पर्धेच्या निमित्तानं मी प्रास्ताविक करण्यासाठी निमंत्रित करतो प्राध्यापक डॉक्टर प्रवीण डिग्रसकर सर.
सर्व बाहेरगावच्या खेळाडूंचं, त्यांच्या पालकांचं, तसेच या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आलेल्या रेफरी मंडळींचं मी या मनोहर अशा अंबानगरीमध्ये प्रथमतः स्वागत करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अनिकेत भैया लोहिया, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजेश्वर आबा, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री अनिलजी चोरमले साहेब, पोलीस उपाधीक्षक अंबाजोगाई, माननीय श्री विलासजी तरंगे साहेब, तहसीलदार अंबाजोगाई, माननीय श्री बबनभैया लोमटे, माननीय डॉक्टर राकेश जाधव, शिवाजी शिरसाट साहेब, अविनाश मोरेगावकरजी, शिवकुमार निर्मळेजी, शैलेश इंगोलेजी आणि शिवदास शिरसाटजी. आमच्या या क्रीडा मंडळाचं हे राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचं पाचवं वर्ष आहे. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सातत्याने करत असतो त्यावेळेस त्यामागं बरेच असे परिश्रम ह्या गोष्टीच्या मागे असतात. कारण एखादी चांगली गोष्ट करायची म्हणलं, मोठी गोष्ट करायची म्हणलं की त्याला मार्गदर्शन, मेहनत, संघटन कौशल्य ह्या सर्व गोष्टी आवश्यक असतात. आम्हाला आमच्या मंडळाला मार्गदर्शन म्हणून बबन भैया लोमटे यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं. तसेच माननीय श्री रणजित चाचा लोमटे आणि प्रवीण भैया देशमुख यांचं संघटन कौशल्य एवढं आहे की सातत्यानं हे आमचं राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचं पाचवं वर्ष आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की अंबाजोगाई नाही म्हणलं तरी हा ग्रामीण भाग समजला जातो, पण अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करणं आणि ते सलग पाच वर्ष करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आपण हे जाणता की ही स्पर्धा दरवर्षी आम्ही या बॅडमिंटन हॉलवर आयोजित करतो. मंडळाला या स्पर्धा आयोजित करण्यासाठी माननीय श्री रणजित चाचा लोमटे आणि प्रवीण भैया यांच्या संघटन कौशल्यामुळं आमच्या अंबाजोगाई नगरीतील व्यापारी मित्र तसेच सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून आर्थिक मदत घेऊन आम्ही या स्पर्धा आयोजित करतो.
मुतने असतील, आमचे मुन्नाभाई देशमुख असतील, ही आमची टीम होती. शरद लोमटे असतील, भाजी भाकरे सर असतील, कांबळे सर असतील, प्रत्येकाचं मी नाव इथं घेऊ शकतो. आमचे बाळासाहेब सोनवणे असतील, तर हे सगळे आम्ही योगेश्वरी ग्राउंडवर खेळणारी मुलं आहोत होतो. ते आता वय वाढलेलं आहे आमचं, पण तरी सुद्धा आम्ही ह्याच्यातच आहोत. तरुण खेळाडूंना आम्ही इथं प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये असतील. आज या प्रवीण देशमुख आणि रणजित चाचा लोमटे यांनी गेल्या पाच वर्षापासून या स्पर्धा इथं तरुण मुलांसाठी ठेवतायत. याच्यासाठी मला एक ओळ आठवते प्रवीण भैया, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, परंतु गगन भरारीचं वेड हे मात्र रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची कोडी कधी दत्तक घेता येत नाही.
जगायचं हे सांगून जाईल. आबा, याच प्रेरणेनं मी पण माझ्या लाईफमध्ये आबा याच प्रेरणेनं मी पण माझ्या लाईफमध्ये कोणासाठी तरी दोन हजार सहा सातला रॅकेट हातात घेतलं होतं. माझा काय फारसा परिचय नव्हता. आता फॅमिली मेंबर दोनच मिनिटात सांगतो खरी खरी स्टोरी, बॅडमिंटनशी संबंध कसा आला. मला एक कला आवडली लावणी आणि खेळात आवडतं बॅडमिंटन. त्याचं वैशिष्ट्य सांगतो. लावणीचा साज हा एकमेव साज आहे, त्याच्यात झाकलं सगळंच जातं पण लपलं काहीच जात नाही. आणि बॅडमिंटनचा खेळ पण असा आहे, ह्या डोमनी झाकलं सगळंच जातं पण इथं लपलं काहीच जात नाही. कारण इथे.
व्यायाम मंडळातर्फे आयोजित आजच्या या बॅडमिंटन स्पर्धेचं ऑफिशियल उद्घाटन झाल्याचं मी या ठिकाणी पहिल्यांदा डिक्लेअर करतो. मला आनंद आहे की गेली पाच वर्ष सातत्याने या ठिकाणी स्पर्धा भरवण्याचं काम ही सर्व मंडळी करतायत. याआधी गेली अनेक वर्ष आमचे हे सर्व मित्र, मी नामोल्लेख टाळतोय कारण सगळे माझ्या जवळचे आहेत, मित्र आहेत, अनेक वर्षापासून त्यांना ह्या कोर्टवर खेळताना बघतोय. या कोर्ट सुरू होण्याच्या आधी बी अँड सीचं कोर्ट होतं, तिथे असलेल्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी त्यांचा खेळ खेळातलं सातत्य ठेवत होती. परंतु मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचं हे मोठं बॅडमिंटन कोर्ट झालं आणि त्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व्यायाम मंडळाने केलं. कारण खूपदा बघतो आपण शहरांमध्ये मोठमोठे कोर्ट होतात, फॅसिलिटी असते, पण त्याचा उपभोग घेणारं किंवा नवीन पिढी तयार करणारं फारसे नसतात. या ठिकाणी प्रवीण देशमुख, त्यांची सगळी टीम हे फक्त स्वतः खेळत नाहीत किंवा स्वतःचा खेळ आणि स्वतःची हौस पूर्ण करण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर नवीन जनरेशनला ह्या खेळामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात.
जवळपास दीड लाखाची बक्षिसं देणं हे सोपी गोष्ट नाही आहे. तीन तीन चार चार दिवस असे क्रीडा महोत्सव आयोजित करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी एक टीम वर्क लागतं, एक मॅनपॉवर असायला पाहिजे आणि ती मॅनपॉवर उभा करण्याचं, ते एक चांगलं नेटवर्क उभा करण्याचं काम हे ह्या व्यायाम मंडळाने आणि क्रीडा मंडळाने केलं. मला असं वाटतं की फक्त मुलांचे क्रीडा महोत्सव घेऊन किंवा स्पर्धा घेऊन चालणार नाही प्रवीण, महिलांचा मुलींचा सहभाग कसा वाढवता येईल याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आपण एकीकडं राजेश्वर आबा जेंडर इक्वेलिटीवर बोलतो, सामाजिक न्यायावर बोलतो, पण ही व्यवस्था आपल्या भागातल्या मुलींसाठी पण जर आपण तयार केली तर मला असं वाटतं की याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. अंबाजोगाई हे सुसंस्कृत शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे. या ठिकाणी कला, शिक्षण यामध्ये आपण खरंच पुढं. कालच यशवंतराव चव्हाण महोत्सव झाला आणि अतिशय सुंदर असा महोत्सव आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे होत असतो. मला असं वाटतं की ती उंची गाठणं हे सुद्धा आपल्याला शक्य होईल. आपलं पाचवं वर्ष आहे, निदान पन्नास वर्ष साठ वर्ष हा कार्यक्रम चालला पाहिजे आणि यातून नवीन पिढी तयार केली पाहिजे. तुम्हा सर्वांना आलेल्या सगळ्या मुलांना, क्रीडाप्रेमींना, खेळाडूंना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. पण महिलांच्या जर या ठिकाणी स्पर्धा जर तुम्ही आयोजित करणार असाल तर त्यासाठी लागणाऱ्या बक्षिसाची रक्कम आबा आम्ही मानवलोकतर्फे या ठिकाणी फक्त त्यांच्या बक्षिसाचीच रक्कम नाही, तर आमच्या मनस्वी साहेबांनी सांगितलं त्या एक वेगळ्या उंचीवर, एका वेगळ्या दर्जाचं हा महोत्सव आपला होईल. परत एकदा तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि
आणि प्रेमानं सर्वांना एकत्रित करणारे प्रवीण दादा, व्यासपीठावरील, आणि आता वेळ थोडा आहे पण सगळ्याचे नाव, सगळ्याची माफी मागतो, व्यासपीठावरील आदरणीय सर्व व्यक्ती आणि क्रीडा या बॅडमिंटन स्पर्धेला आलेले सर्व खेळाडू, चॅनलचे सर्व प्रमुख आणि आमचे राजकीय मित्र, तहसीलदार साहेबांनी आता माझ्यानंतर डी वाय एस पी साहेब बोलणार आहेत, कारण डी वाय एस पी साहेब सुद्धा एक चांगला खेळाडू, दररोज चोवीस अठ्ठेचाळीस सूर्यनमस्कार करणारा हा माणूस आहे. कुठलंही व्यसन नाही, अजून जन्मल्यापासून भाकरीशिवाय त्यांनी कुठलंही व्यसन केलं नाही, अजून चहा प्यायला नाही, बरोबर आहे साहेब?
म्हणून आपल्या अंबाजोगाईमध्ये साहित्य, संस्कृती याच्यासाठी मराठवाड्यात, महाराष्ट्रात अभिमानानं आपलं नाव घेतलं जात आहे. पण क्रीडा क्षेत्रात, कारण ज्या ज्या वेळेस कुठं गोंधळ होतो, कुठं काही वेगळी घटना घडते, त्यावेळेस समाजातली अशी काही मोजकी माणसं असतात की जी चांगलं सांगतात आणि चांगलं होऊन जातं. त्याच्यामुळे प्रवीण देशमुख आणि त्यांच्या ॲक्टिंगनं हा जो आता यज्ञ चालू केलेला आहे बॅडमिंटनचा, पाच वर्ष झाले त्याचे, अनिकेतजी म्हणले पन्नास वर्ष व्हावे, त्यांनी मी मदतीचं आश्वासन दिलं. त्यांचं आश्वासन नसते अनिकेतजीचं, हा त्यांचा शब्द असतो. त्याचबरोबर बक्षिसाची काही रक्कम लागली तर त्याच्यासाठी आपले बाळू सोनवणे आहेत, आमचे नेहमी मदत करणारे शिवाजीराव आहेत, प्राचार्य सर आहेत, सगळ्यांना याच्याबद्दल ह्या क्रीडा आता हा महोत्सव होऊन जाईल. आता पाच वर्ष झाले, दहा वर्ष होतील, अकरा वर्ष होतील आणि प्रवीण देशमुख बॅडमिंटन आणि ह्याचा एक महोत्सव अंबाजोगाईत असतो. आता मुंबईहून काही खेळाडू आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करू, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हा खेळ खेळण्यासाठी येत आहे आणि जी इथं अधिकारी येतात, एक आपल्याला उत्तम प्रशासक, एक उत्तम खेळाडू, उत्तम वक्ता म्हणून आपल्याला तहसीलदार साहेब आले, ज्यांनी आताच आपल्या भाषणातून सांगितलं की त्यांचा खूप अभ्यास आहे, कादंबऱ्याचं खूप वाचन आहे, त्यांना वारीचीही तेवढीच आठव आवड आहे आणि बारीचीही तेवढीच आवड आहे. पण गेल्या पाच सहा महिन्यापासून त्यांना थोडा गुडघ्याचा त्रास इथं खेळल्यामुळेच झालाय का, म्हणजे असा कुठं गुडघ्याचा त्रास झाला हे माहीत नाही, पण ते इंजर्ड आहेत सध्या. पण ते पुन्हा नव्या उत्साहानं, नव्या दमानं, उद्यमाने हा खेळ खेळतील आणि आपला आनंद द्विगुणित करतील. आम्हाला सगळ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून ह्या कार्यक्रमाला बोलविलं म्हणून प्रवीणराव तुमचे, तुमच्या सर्व टीमचे आम्ही आभार मानतो आणि कोणालाही फोनाची काही करता म्हणून हाक मारा, आम्ही आपल्या हट्टेला नक्कीच हो देऊ, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये रुची निर्माण होते आणि त्या खेळामध्ये अनेक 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 मुलं त्यामध्ये सहभागी होतात आणि त्याचा त्याच्यामधून आपल्याला काही तारेसुद्धा मिळू शकतात. तर आजकालच्या तरुण पिढीमध्ये खेळाचा आणि व्यायामाचा खूप अभाव आहे. आपण जर बघत असाल तर आजकाल शालेय जीवनापासून मुलांमध्ये व्यसनाचं प्रमाण आहे. गुटखा असेल, तंबाखू असेल, पान मसाला असेल, दारू असेल, हे शालेय जीवनापासून आहे.
आणि हे मो मोबाईल मोबाईलच्या युगामुळं क्रीडाचं प्रमाण मुलामध्ये कमी झालेलं आहे, म्हणजे खेळायचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्यामुळं मुलांमध्ये शारीरिक क्षमता कमी झालेली आहे. त्यामुळं अशा स्पर्धा आयोजित करून मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. मुलांना शालेय जीवनात किंवा तरुणपणामध्ये जर कुठलं व्यसन असावं तर ते व्यायामाचं असावं, खेळाचं असावं. ज्या मुलांना व्यायामाचं किंवा खेळाचं व्यसन आहे त्या मुलांना बाकी व्यसन लागत नाही, कारण खेळामधून जी तंदुरुस्ती मिळते, जे चैतन्य मिळतं, त्याच्यामधून वाईट गोष्टी करण्याची इच्छा होत नाही आणि माणसाच्या अंगामध्ये एक शिस्त निर्माण होते. कारण खेळामध्ये नियम असतात, नियमाचं पालन करावं लागतं, पंच असतात, पंचांचा निर्णय मान्य करावा लागतो, तो चुकीचा असो बरोबर असो तो निर्णय मान्य करावा लागतो. त्यामुळं अंगात एक शिस्त येते आणि आजच्या काळामध्ये माणसामध्ये, मुलांमध्ये शिस्तीचा फार गरज आहे. अतिशय तरुणाईमध्ये त्या सोशल मीडियामुळं शिस्तीचा अभाव आलेला आहे, बेशिस्त प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. लहान लहान कॉलेजची मुलाकडून गुन्हे होतात आणि त्यांचे करिअर खराब होतात. त्यामुळं जर आपल्याला तरुण पिढी चांगली घडवायची असेल, आपल्या शहरातली तालुक्यातली तरुण पिढी चांगली घडवायची असेल, अशा मोठ्या मोठ्या खेळाच्या स्पर्धा आयोजित करण्याची गरज आहे, जेणेकरून मुलांमध्ये खेळण्याची वृत्ती वाढेल आणि ज्या मुलांमध्ये खेळाची वृत्ती वाढेल त्याच्यामध्ये बाकी व्यसन किंवा बाकीची संगत लागणार नाही किंवा वाईट गुण त्यांच्यामध्ये येणार नाही.
एकदा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर सर्व मान्यवरांचा मी परत एकदा.